लोकसभेच्या निवडणुका जवळ येत असताना आता महायुतीत सर्व काही अलबेल असल्याचं चित्र नाहीये. सुनेत्रा पवार बारामतीमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं स्पष्ट होताच आता शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांनी दंड थोपटलंय. शिवतारे बारामतीमधून निवडणूक लढवण्याची शक्यता असून त्यांनी अजित पवारांचा बदला घेण्याची वेळ आली आहे असं वक्तव्य केलंय. शिवतारेंच्या या आक्रमक पवित्र्यामुळे आता महायुतीतील कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचं चित्र आहे. शिवतारेंना आवरलं नाही तर कल्याणमध्ये वेगळं चित्र असेल असा थेट इशारा राष्ट्रवादीचे प्रवक्ते anand paranjpee यांनी दिलाय. त्याला शिवसेनेचे प्रवक्ते naresh mhaske यांनी उत्तर देखील दिलंय. विजय शिवतारे आणि अजित पवार यांच्यात जुना संघर्ष आहे. हा संघर्ष लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा समोर आलाय. शिवतारेंनी थेट अजित पवारांना इशारा दिल्याने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. शिवतारेंना मुख्यमंत्र्यांनी आवर घालावा नाहीतर कल्याणमध्ये वेगळं चित्र असेल असा इशारा परांजपे यांनी दिलाय.
माझं स्वतःचं वैयक्तिक स्पष्ट मत आहे की महायुतीचे उमेदवार विक्रमी मताधिक्याने तिन्ही लोकसभा मतदारसंघ, मग ठाणे असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल, इथनं विजयी झाले पाहिजेत. पण सातत्याने शिवसेनेचे शिवराळ वाचारवीर विजय शिवतारे हे आमच्या स्वाभिमानावर, आमच्या शक्तिस्थळांवर आघात करणार असतील तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता कल्याणमध्ये वेगळं निर्णय आणि वेगळं चित्र देखील मग दिसू शकतं. त्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपल्या नेत्यांना आवरा.
आता परांजपे यांनी असा इशारा दिल्यानंतर शिवसेनेचे प्रवक्ते naresh mhaske यांनी देखील बारामतीमध्ये शिवसेना करत असलेल्या कामांची आठवण करून दिली आहे. म्हस्के काय म्हणालेत ते पाहूयात.
ते कल्याण मतदारसंघाबद्दलच का बोलले असेल, काय वाटतं तुम्हाला?
ठीक आहे, ते कल्याण मतदारसंघाबद्दल बोलले आहेत, मी सुद्धा ऐकलं. कल्याण लोकसभा मतदारसंघाचं जर आपण बोलणार असाल तर आपण सगळे आम्ही एकत्र आहोत. anand paranjpee आमचे मित्र आहेत, शिवतारे तशा पद्धतीने ते बोलले. परंतु एखाद्या मतदारसंघामध्ये जेव्हा आपण विद्यमान खासदार असतो आणि पुन्हा निवडणूक लढण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो तेव्हा नक्कीच येणारी संकटं कुठली असतील, कशाला आपल्याला तोंड द्यावं लागेल, या सगळ्यांचा अभ्यास करूनच त्या ठिकाणी आम्ही आपण लढण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे की युतीमध्ये वातावरण चांगलं आहे आणि कोणी गाय मारली म्हणून कोणी वासरू मारण्याचा प्रयत्न करू नका. आणि कल्याण लोकसभामध्ये युतीचंच वातावरण आहे, सगळे एकत्र काम करणार आहेत आणि तिथे लोकसभा निवडणूक लढताना माननीय मुख्यमंत्री च्या मार्गदर्शनाखाली कामाचा प्रचंड असा डोंगर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उभारलेला आहे आणि काही संकटं येतील, काही येऊ शकतात याचा पूर्णपणे आम्ही अभ्यास केलेला आहे आणि त्यानुसारच आम्ही त्या ठिकाणी काम करतोय.
शिवतारे त्यांच्या इराद्यावर ठाम आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री त्यांना समज देतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे शिवतारेंच्या वक्तव्यामुळे महायुतीत सुरू असलेला वाद मिटवण्यात शिंदे आणि अजित पवार यांना यश येतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.